अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकटदिन सोहळ्यानिमित्त भाविकांची गर्दी. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकटदिन सोहळ्यानिमित्त अक्कलकोट नगरी भक्तांनी गजबजली आहे. सोमवारी पहाटेपासून शेकडो भाविक श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे आहेत. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायला महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणातून मोठ्या संख्येने भाविक अक्कलकोटमध्ये दाखल झाले आहेत. भाविकांच्या सोयीसाठी सोलापूर ग्रामीण पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.